राजूर पोलीस स्टेशनच्या गणेशाची मोठ्या उत्साहाच्या वातावरणात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सदैव जनतेच्या रक्षणासाठी उभे असणाऱ्या पोलिसांचे पाय मात्र बँडच्या गाण्यावरती मनसोक्त थिरकताना बघायला मिळालेत. पोलीस सहकाऱ्यांनी आपले पोलीस अधिकारी दीपक सरोदे यांच्याबरोबर नृत्य करण्याचा आनंद देखील घेतलाय. यावेळी पोलीस कर्मचारी खाकी वर्दीच्या ऐवजी टी शर्ट घालून राजूर शहरवासियांचे आकर्षण बनले होते. यावेळी सदैव जनतेच्या रक्षणासाठी उभे असणारे पोलिसांचे माजी आदर्श सरपंच सौ हेमलताताई पिचड यांनी स्वागत केलंय. यावेळी यावेळी जनतेच्या रक्षणासाठी सदैवपणे उभे असणाऱ्या पोलिसांचे माजी आदर्श सरपंच सौ हेमलताताई पिचड यांनी स्वागत करत शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी सौ पुष्पाताई लहामटे यांनी स्वागत करत गणरायांच्या निरोपाच्या मिरवणुकीमध्ये गाण्याच्या तालावरती ठेका धरला. यावेळी सर्व पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.